शहरातील दुकान गाळ्यांच्या भाडे आकारणीबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेऊन विषय मार्गी लावणार. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. कागल परिसरातील प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. कोल्हापूर दहा फेब्रुवारी चौदा महानगरपालिका हद्दीतील दुकान गाळ्यांच्या भाडे आकारणीबाबत उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे व नगरविकास विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासोबत बैठक घेऊन विषय मार्गी लावण्यात येईल, असे प्रतिपादन करून कागल तालुक्यातील प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याच्या सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात मंत्री श्री. मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली विविध प्रलंबित प्रश्नांबाबत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. बैठकीला अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त राहुल उरकडे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा शिंगण, इचलकरंजी उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी मौसमी चौगुले, भूसंपादन समन्वयक विवेक काळे, राधानगरी, कागल उपविभागाचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले, भूसंपादन अधिकारी अर्चना नष्टे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले, कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे आदी उपस्थित होते. महसूल व अन्य विभागातील अधिकाऱ्यांनी सर्व विषयांचा तात्काळ निपटारा करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी केल्या. बैठकीला संबंधित प्रकरणांशी संबंधित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.